अगं मावशे, अगं मावशे.
हा?
आ!
अगं हागा मावशी म्हणते का हागा मावशी म्हणती?
ए, मी अगं मावशी म्हणले ना गं.
अरे बाबा, काय झालं तिला?
हा?
अगं
किती वेळचा मी थांबा थांबा म्हणतोय, कुणीच माझं ऐकायला तयार नाही.
अरे ना वळख ना वळख सुटली मुळा घेणं देणं कंदी लावून ये ना.
हा
कुशाला आला पोरीचा हात धरलाय. अरे धरून धरला पण धरायची जागा चुकलाय.
बर, म्हणजे हात धरायची जागा मी चुकलो आहे.
हा.
बरोबर आहे म्हातारी, तू वयोवृद्ध आहेस, अनुभवी आहेस, नेमकं बाईचा हात गाड्यानं कुठं धरायचा म्हणजे तुम्हाला शिकवणार आहेस, त्यासाठी काय केलं पाहिजे?
सोड तिचा हात. हा. हात सोड.
हा सोडला हात.
सोडला.
हो,
धर इथं. ऐ.
धर, धर, धर.
कुठं धरायला होती?
बाजूला घ्या, बाजूला.
पदराला धर रे बाबा, पदराला.
पदराचं नाव किती वर्षाने घेणार आहे?
आता घेतेच ना.
हा काय ग, कुठं निघाला?
हा, आणि बाजारात निघाला.
आम्ही मथुरेच्या बाजाराला निघालो.
बाजारला निघाला आहात.
हा,
मला हे सांगा, तुम्ही कुणाच्या हुकमावरून बाजारला निघालात?
आमच्या नवऱ्याच्या हुकमावरून निघालो.
नवऱ्याच्या?
हा,
मग मी तुमच्या नवऱ्याचाही नवरा आहे, तुम्हाला बाजारला जाऊ देणार नाही.
अगं बाबा, काय म्हणतो तो?
नवराचा डबल नवरा.
मावशे, नवऱ्याचा नवरा म्हणजे नात्याने कोण झाला ग?
आपला पुतणे आला.
ए, नवऱ्याचा नवरा म्हणजे तुला समजलं नाही.
नाही बाबा.
नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण?
कोण?
ज्यानं तुम्हाला केलं तोच मी.
कोणाला केलं?
हा, ज्यानं तुम्हाला केलं तोच मी.
आम्हाला? हात कुठं लावतोय तू?
काय झालं?
का टेबल आहे का? डायनिंग टेबल आहे हा?
काय झालं काय?
इथं हात ठेवून बोलतोय इथं.
आता ओळख
या सगळ्यांना केलं, या पोरीला केलं का तू?
म्हातारे, या सर्वांना मीच केलं आहे,
केले केले, मला केले.
सगळ्यांना केलं.
केलं आहे, तुला सुद्धा केलेलं आहे.
इकडे का पोरी थांबले जरा.
हा हो हो, तिला सुद्धा केलं.
या पोरीला केलं का? हिला पण. अरे अजून हिचा सीताफळाचा डोळा उघडला नाही आणि तिला केलं का तू?
हा, ए, ए काय केलं? काय समजलीस?
काय?
अगं तुम्हाला मी निर्माण केलं, तुम्हा सर्वांचा निर्माण करता करविता जो आहे तो मी आहे.
हा, निर्माण केलं म्हणे.
हा
अगं निर्माण,
निर्माण.
हो,
हा म्हणजे जगात अस्तित्वात आणलं त्याने आपल्याला.
हा का?
हा ओळखलं नाही.
पण तू आहे कोण? नाही.
ज्याच्या भीतीने तुम्ही रस्ता सोडून आडमार्गाने चालला आहात तोच मी गोकुळचा कृष्ण कन्हैया मुरलीवाला.
याला बोलायला लाज तरी वाटते का?
काय ग?
काय झालं?
गोकुळचा कृष्ण कन्हैया म्हणतो.
हा
हा,
अरे दिसायला तू म्हशीचा दलाल दिसतोय.
काय म्हशीचा दलाल?
हा हा.
काय झालं? यापूर्वी कधी कृष्णाला पाहिलंय तुम्ही?
अरे कधी काय आम्ही रोज बघतो. काय का
असं?
रोज बघतो, लहानाचा मोठा आम्ही केलेला आहे, खड्या खांद्यावरती त्याला फिरवलेला आहे.
हा हो,
हा
हा, तो कृष्ण कसा होता, कसा होता सांग.
हा असं?
हा भाई पद्म मुखी
हा
काळ्या सावळ्या रंगाचा,
काळ्यासारख्या रंगाचा,
हरणासारख्या डोळ्याचा,
याचे डोळे बघ सगळ्या चिकले डोळे.
श्री मुकुट,
हा हा,
आंबूस
हातामध्ये सप्तसुराची बासरी, बेंबी हिरा, पायी काय होते ते त्याचे पद्म, आणि याच्या पायावरती.
बासरी, बोंबील हिरवा, पद्म, सगळे कुत्रे मुतलेले.
हे बघा, तुम्ही काही वर्णन करू नका.
काय वर्णन करायचं काय?
तो कृष्ण तुम्हाला माझ्यात बघायचा आहे, त्यासाठी एका एका ओळीत उभा राहा.
हा, एका वेळ
थोडक्यात तुमची माहिती सांगा तर आम्हाला पटेल.
हो, तेच करतोय मी आता.
सांगा.